नॉनव्हेज लव्हरसाठी आणि सी फूड लव्हरसाठी आज मी बनवणार आहे फिश फ्राय. नमस्कार, मी Tushar Sali आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी घेतली आहे सुरमई आणि आज आपण करणार आहोत सुरमई फिश फ्राय. तुम्ही ह्याऐवजी रावससुद्धा घेऊ शकता, पण मला आज मार्केटमध्ये खूप फ्रेश अशी सुरमई मिळाली तर मी सुरमई घेतली, क्लीन करून त्याला नीट स्लाइस करून घेतलेले आहे. तुम्हाला सुरमईचे स्टिक्स किंवा सुरमई स्लाइस म्हणून मार्केटमध्ये रेडीमेडसुद्धा मिळतील, पण मी ही घेतलेली आहे. जे फिश चं बेसिक मॅरिनेशन असतं ते म्हणजे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे याच्यावरती. भारतात कोणत्याही प्रकारची मच्छी बनवायची असेल तर त्यासाठी अगोदर तुम्हाला मीठ, लिंबू आणि हळद हे बेसिक मॅरिनेशन असतं याचं. तर आपल्या फिशला आपण मीठ लावून झालेलं आहे आणि आता आपण याच्या मॅरिनेशनची तयारी करूया. तर सगळ्यात आधी मी एका बाउलमध्ये दोन चमचे कोकम आगळ घेतलंय, तुम्ही लिंबूचा रससुद्धा घेऊ शकता. आणि ही एक आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे ज्यात आपण घेतलंय अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर याचा साधारण आपण एक चमचा घेणार आहोत. यात आपण टाकणार आहोत साधारण दोन ते तीन चमचे तेल. आता तेल टाकल्याने काय होतं की फिश ड्राय होत नाही, त्याच्यातलं मॉइश्चर मेंटेन राहतं. याचसोबत आता आपण घेणार आहोत हळद, थोडीशी हळद आपण त्याच्यात टाकूया आणि यात आपण थोडंसं लाल तिखट घालूया कलर येण्यासाठी बेसिकली हे एवढं. आता हे सगळे मसाले आपण घेतलेले आहेत, पण आज ह्या मसाल्यांमध्ये, ह्या मॅरिनेशनमध्ये एक स्पेशल मसाला जाणार आहे आणि तो आहे स्पिरिओसाचा फिश रब मसाला. ह्या मसाल्यामध्ये ना तुम्हाला जिरा आहे, काळी मिरी आहे, मग परत कोथिंबीर, लसूण आहे आणि हळद पावडर याच्यात ऑलरेडी घातलेली आहे. जनरली जर तुम्ही हे सगळं वापरायचं नसेल तर दोन चमचे याचे घ्या आणि डायरेक्ट तुम्ही मॅरिनेशन करून फिश फ्राय सुद्धा करू शकता. पण मला थोडंसं स्पायसी जास्त लागतं म्हणून मी याच्यात तिखट ॲड केलेलं आहे. आणि यांची पॅकिंग ही अशी झिप लॉकमध्ये येते, म्हणजे मसाला वापरून झाल्यानंतर तुम्ही झिप लॉक करू शकता, जेणेकरून मसाल्यात मॉइश्चर जाणार नाही आणि त्याचे गठ्ठे होणार नाही. तर याचेही आपण साधारण एक दीड चमचा घेऊया. खूप छान घमघमाट आहे ह्या मसाल्याला. आता हे सगळे मसाले आपण एकजीव करून घेऊया याच्यात. आपला मॅरिनेशनचा मसाला चांगला मिक्स करून झालेला आहे. आता आपण ह्या सुरमईवरती चांगल्या याला अप्लाय करून घेऊया. फिशला आपल्याला दोन्ही बाजूनी चांगला मसाला लावून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे फिशला आपलं मॅरिनेशन लावून झालेलं आहे. आपल्याला साधारण एक वीस ते पंचवीस मिनिटं हे मॅरिनेशन लावून ही फिश अशीच ठेवायची आहे. तर आपल्या सुरमईला मॅरिनेट करून साधारण अर्धा तास झालेला आहे. आता आपली नेक्स्ट स्टेप असणार आहे की आपण रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर यात आपण थोडंसं हळद, तिखट आणि मीठ घालूया. आपला फ्राय पॅन गरम झालेला आहे. आता आपण यात घालणार आहोत तेल. आता ह्या मॅरिनेटेड फिशला आपण ह्या पिठाचं कोटिंग करून घेऊया. आपल्याला याला दोन्ही बाजूनी चांगलं नीट शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. आपली सुरमई फिश आता छान फ्राय झालेली आहे. सो आपण आता त्याला प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे आपली सुरमई फिश फ्राय झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. जर तुम्हालाही अशा नवीन नवीन रेसिपीज बघायच्या असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.